तोंडी नावं नाही सांगायचे, कसलं कसलं असतात ते हसून दाखवायचंय. पहिला प्रकार हसताय कसा सांगा, दाखवा हसून सगळ्यांना. दिसतायत का? समोर या अजून पुढं. दिसताय का? बघूयात कसे हसतायत. पहिला प्रकार काय वाकडं दाखवताय का? हसून दाखवायचं. ऐकायला आलं हसलेलं? ऐकायला नाही येत, मोठ्याने हसून दाखवायचंय. माझा कसा आवाज येतोय खणखणीत माईक मध्ये, तसं मोठ्याने हसून दाखव. बरं, एक झाला, एक झालं. तुमच्यापेक्षा ते जास्त हसताय. दोन, दोनच झाले, दोन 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 झाले. अजून बरं एक. ठीक आहे, या एक एक. सेमच झालं काय? नाही जमलं ना? घ्यायचंय परत? व्यवस्थित होत नाही. सेम नाही, सेम नाही असायचं, वेगळं असायचं काहीतरी वेगळं. हा, ये होईना बा. चामुंडा बुशवा. बर, आपलं नाव, आपलं नाव सांग. शुभांगी सिंग. चेहऱ्यावरून दिसतंय खूप टेन्शन आलंय बरं काय ना, मध्ये यायचंय, समोर या. ओके, ठीक आहे. तीन प्रकारे हसून दाखवायचे. पहिला प्रकार. अरे वा वा, खूप छान. आणि टाळ्या वाजवायच्या, टाळ्या. दुसरा, पहिला हा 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 हा, दुसरा ही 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 ही, आता तिसरा असणार आहे हो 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 हो. तसं नाही ना? ओके, वेगळं काहीतरी. तिसरा प्रकार. हा, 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 हा. ओके, खूप छान. नेक्स्ट, चला चला पटकन, वेळ कमी आपल्याकडे. आपलं नाव?
अर्चना.
अर्चना शिर्के. बर, हसून दाखवणार आहे. चला, पहिला प्रकार छान आहे ना? बरं, ठीक आहे. दुसरा सेम नाही का झाला? बरं, तिसरा. ओके, शेवटचा प्रकार खूप गंमतशीर छान होता. धन्यवाद. आता नेक्स्ट कोण आहे? ओके, आपलं नाव?
पूजा मेहेंद्रे.
पूजा महेंद्रे. तीन प्रकारे हसून दाखवायचे. माझ्याकडे इकडे समोर बघायचं, समोर बघा अगोदर. मी माहिती देतो तुम्हाला, समोर बघा. पहिला प्रकार. हे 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 वाकडं दाखवताय बघा तुम्हाला कसं व्यवस्थित थोडं. बरं, दोन झालं. एक तरी छान होऊ द्या शेवटचा.
असलंय तिथे झाला प्रकार.